पुणे येथील अल्पवयीन मुलाने दारूच्या नशेत भरधाव वेगाने कार चालवून दोन जणांना चिरडल्याने संपूर्ण राज्यभरात त्याचे पडसाद उमटत आहे. पुण्याच्या घटनेनंतर धुळे जिल्हा पोलीस ऍक्शन मोडवर आले असून धुळे शहरातील अल्पवयीन मुलांना दारूची विक्री करणाऱ्या दोन दारू विक्रेत्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. देवपूर पोलीस स्टेशन हद्दीतील महाराष्ट्र वाईन शॉपच्या जगदीश प्रधानमल गलानी, ऋतिक भरत शर्मा, वीना जगदीश गलानी, तर आझादनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील क्वालिटी वाईन शॉपच्या चुनीलाल मगतराम सेवानी, विक्की किशनचंद लुंड या दोघा वाईन शॉप चालकांविरोधात अल्पवयीन न्याय कायदा 2015च्या कलम 77 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुण्याच्या घटनेनंतर धुळे शहरासह जिल्ह्यातील वाईन शॉप दुकानांवर पोलिसांची करडी नजर असून पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर आले आहे. अल्पवयीन मुलांना दारूची विक्री करताना आढळून आल्यास कठोर कारवाई करण्याचा इशारा देखील जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दारू विक्रेत्यांना दिला आहे.
जिल्ह्यामध्ये आपण काल जे मद्य विक्रेते आहेत, जे दारूचे दुकानं आहेत, त्या अशी एक बातमी मिळाली होती की अल्पवयीन मुलांना देखील धुळे जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर दारू विक्री केली जाते. त्या अनुषंगाने आम्ही एक खास मोहीम ASP Rishikesh Reddy आणि त्यांच्या टीममार्फत आखली असता आम्हाला दोन ठिकाणी, म्हणजे महाराष्ट्र वाईन शॉप आझादनगर आणि क्वालिटी वाईन शॉप देवपूर या ठिकाणी आम्हाला हे जे विक्रेते आहेत हे अल्पवयीन मुलांना लिकर विक्री करत होते असं आम्हाला तिथे आढळलं आणि त्या अनुषंगाने आम्ही ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्ट 77 आणि 78 या अनुषंगाने संबंधित वाईन शॉप, त्यांचे मालक आणि ते जे काही मॅनेजर होते त्यांच्यावर आपण कारवाई करत आहोत. त्याच्यामुळे या माध्यमातून सगळ्यांना एक आवाहन करण्यात येत आहे की अतिशय कायदा कडक आहे. कुठल्याही अल्पवयीन मुलाला आपल्याकडून दारूची विक्री होऊ नये अथवा त्याला मद्यप्राशन करण्यास आपण प्रवृत्त करणे, अशी एक विनंती आणि सूचना सर्वांना देण्यात येत आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.